ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाविकास आघाडीकडून कॉग्रेसच्या चिन्हावर विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीकडून अजूनही धुसफूस चालू असल्याचे दिसत आहे. 2 दिवसापूर्वी मिरजेत शिवसेना जनसंवाद सभेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. तरी देखील अजूनही महाविकास आघाडीकडून विशाल पाटील यांच्या नावाची चर्चा रंगली आहे.
सांगलीची जागा ही काँग्रेसच लढवणार असून विशाल पाटील हेच उमेदवार असतील अशी ठाम भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. तर आज किंवा उद्या काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीकडून विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जात असल्याची सूत्रांनी माहिती दिली. आता पुढे काय होणार की महानकार्यने मांडलेल्या वृत्तानुसार दोन्ही पक्ष वेगवेगळी चूल मांडणार हे दिसून येईल. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.